नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाटा चिप्स याची रेसिपी बघणार आहोत. आपण बघू शकतात बटाटा चिप्ससाठी सेपरेट बटाटा भेटत असतो मार्केटमध्ये. गेल्यावर आपल्याला ते माणसं सांगतात की हा बटाटा चिप्सचा आहे किंवा नाही. अशा प्रकारचा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे, जो मधून असा छान व्हाईट निघतो. मार्केटमध्ये जे बाहेरूनच येल्लो दिसतात तेच मधून देखील येल्लो राहतात आणि त्याचे चिप्स जे आहे ते पिवळसर येतात. तर आपण असाच बटाटा आणायचा आहे. याचे चिप्स जे आहे ते अगदी छान पांढरे शुभ्र येतात आणि चव पण खूप छान सुरेख होते. मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला संध्याकाळी ही प्रोसेस करायची आहे. संध्याकाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे बटाटे आणि नंतर आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्यांची साल मी इथे जवळपास 7 किलो बटाट्यांचे चिप्स बनवत आहे. कारण की चिप्सला जे आहे ते खूप जागा लागते वाळू घालण्यासाठी, म्हणून आपण थोड्या थोड्या प्रमाणातच करू शकतात. तर अशा प्रकारे सर्व बटाट्यांची साल काढल्यानंतर आपल्याला किसणीने त्याचे पीसेस कट करून घ्यायचे. अशा प्रकारे छान असे स्मूथ आणि एकसारखे आपल्याला चिप्स तयार करून घ्यायचे. बघू शकतात टेक्स्चर अगदी छान आहे. काही काही खिसण्यांचं जे आहे ते अर्धा चिप्स पडतो, पण अशा प्रकारे आपल्याला पूर्ण अख्खा असा चिप्स झाला पाहिजे. तर पूर्ण बटाटे किसून घेतल्यानंतर मी मोठ्या अशा पातेल्यामध्ये पाण्यामध्ये त्याला रात्रभर ठेवून दिलेला आहे. त्याने अगदी छान असे ते कडक होतात आणि सकाळी उठल्यावर आपण लगेच त्याला शिजवून घेऊया. आपण याकरता संध्याकाळीच करून ठेवतो, जेणे की सकाळी उठल्या उठल्या आपण लगेच त्याला शिजवून वाळू घालू शकतो. कारण की चिप्स वाळू घालायला खूप वेळ लागतो आणि सध्या खूप ऊन आहेत, म्हणून शक्यतो आपण ही प्रोसेस जी आहे ती सकाळी लवकरच करून घ्यायची आहे. आता मी इथे मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे चिप्स उकळून घेण्यासाठी. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मी इथे अगदी चिमूटभरच सोडा घातलेला आहे, पण आपण जास्त प्रमाणात जर झाला सोडा तर आपले चिप्स जे आहे ते लाल पडू शकतात, म्हणून आपण सोडा जो आहे तो एकदाच घालायचा आणि अगदी चिमूटभरच घालायचा आहे. त्याने जर जास्त झाला तर चिप्स आपले खराब होऊ शकतात. सोडा याकरता घालते जेणे की तळल्यानंतर आपले चिप्स जे आहे ते अगदी छान असे तोंडात विरघळतील, असे कडक होणार नाही. अगदी चिमूटभरच सोडा घातलेला आहे, आपण बघू शकतात. पूर्ण चिप्सांसाठी एवढा सोडा पुरेसा आहे. सुरुवातीलाच पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ घालून आणि सोडा घालून आपल्याला चिप्स उकळून घ्यायचे. चिप्स उकळण्यापूर्वी आपण जे पाण्यामध्ये भिजत घातलेले होते चाळणीमध्ये काढून ठेवायचे, जेणे की त्याच्यामधलं सर्व पाणी जे आहे ते निघून जाईल आणि नंतर आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे.
संध्याकाळीच आपल्याला सर्व प्रोसेस करून आणि चिप्स व्यवस्थित खूप साऱ्या पाण्यामध्ये भिजत घालायचे, जेणे की पाणी जर त्याला अपुरं असेल तर चिप्स आपले काळे पडू शकतात. म्हणून भरपूर अशा पाण्यामध्ये आपल्याला त्याला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून सकाळी आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवण्यापूर्वी पण ही प्रोसेस चालू असतानाच आपल्याला त्याची वाळवण्याची पण पूर्वतयारी करायची आहे. ज्या प्लॅस्टिकवर किंवा आपण एखाद्या बेडशीटवर देखील वाळू घालू शकतात कॉटनच्या, ते सर्व आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. तर बघू शकतात असे निथरून घेतलेले चिप्स आपल्याला त्यामध्ये घालायचे आणि जवळपास त्याला छान अशी उकळी आली पाहिजे आणि त्याला ताट ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचे. जोपर्यंत चिप्स जो आहे तो नरम पडत नाही, बटाटा जो आहे तो नरम पडत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचे. आणि शिजल्यानंतर आपल्याला पुन्हा चाळणीमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचे आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला पुन्हा आपले जे उरलेले चिप्स आहे ते आपल्याला घालून घ्यायचे. फक्त नवीन चिप्स घालताना आपल्याला जास्त मीठ घालायची आवश्यकता नाही आहे, आपण सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, तर फक्त थोडं थोडं प्रमाणात आपण मीठ घालू शकतात. आपण हा कच्चा जो आपण शिजवलेला आहे तो चिप्स देखील खाऊन आपण मिठाचा अंदाज घेऊ शकतात. तर अशा प्रकारे मी इथे सर्व चिप्स जे आहे ते शिजून एक सोबतच मी इथे वर घेऊन आलेली आहे आणि अशा प्रकारे मी इथे बेडशीटवर त्याला सुकवत आहे. शक्यतो मोठाच बटाटा आणायचा, जेणे की आपल्याला चिप्स सुकवायला देखील त्रास होणार नाही. आणि मी इथे किसणी जी आहे ती जाड चिप्सांची वापरलेली आहे. पातळ चिप्स जे आहे ते टेस्टला अगदी छान लागत नाही आणि जाड जे आहे ते खूप छान असे तोंडामध्ये विरघळतात, म्हणून मी इथे जाडच चिप्स बनवलेले आहे. आपण किस देखील बनवू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला सुकवून घ्यायचे 2 दिवस छान उन्हामध्ये आणि नंतर इथे आपल्याला मी तळून दाखवते. बघू शकतात तेलामध्ये घातल्यावर अगदी दुपटीने तो फुलून येत आहे आणि छान असे पांढरं शुभ्र आपले चिप्स रेडी आहे. मुलांना आपण हे स्नॅक्स म्हणून देऊ शकतात. जर स्कूलमध्ये काही इव्हेंट असेल तर आपण असे प्रकारचे चिप्स जे आहे ते तळून त्यावर चाट मसाला, तिखट वगैरे घालून आपण मुलांना देऊ शकतात. मार्केटमधल्या वेपर्सपेक्षा हे घरचे बनवलेले छान चिप्स आपण मुलांना बनवून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल.